Hallelujah, hallelujah, hallelujah. येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद, येशूला धन्यवाद. प्रियजन हो, पुन्हा एकदा आपण प्रभूच्या नावामध्ये एकत्र जमलेले आहोत. सर्वांचे स्वागत आहे आणि आम्ही खरोखर भाग्यवान आहोत. या उपवास काळामध्ये आम्हाला येशूच्या दुःखावर, येशूच्या जीवनावर, येशूच्या मरणावर आम्हाला चिंतन करण्यासाठी आम्हाला संधी मिळालेली आहे. आणि आज आम्ही प्रामुख्याने येशूने क्रुसावर आपली पहिली वाणी काढली, पहिला शब्द, पहिले उद्गार, त्याच्यावर आपण चिंतन करणार आहोत. पहिला शब्द किंवा पहिला उद्गार येशूने काढले, हे बापा त्यांना क्षमा कर, कारण ते काय करीत आहेत हे त्यांना समजत नाही. प्रियजन हो, येशूने कोणाला क्षमा केली हे आपण पाहण्याची गरज आहे. येशूने क्षमा केली कोणाला? येशूला मारून टाकणाऱ्या लोकांना. एवढी त्याला इजा केले, एवढे त्याचा अपमान केले, एवढे त्याच्यावर अन्याय केला, निर्दोष येशूला एक घनघोर अपराध्यासारखं त्यांनी मारलं, त्याची हाल अपेष्टा केली, त्याला दिवसभर खिचत, ओढत, ढकलत, त्याचा अपमान करत, चापटा मारत, त्याच्यावर थुकत, त्याची दाढी खिचत, त्याला उचलून खाली टाकत, त्याचे जोराने कपडे काढत, त्याच्यावर हसत, त्याची थट्टा करत, अशा प्रकारे त्याची इजा केली. आणि एवढा भयंकर प्रकारे अशी शिक्षा करणाऱ्या शिपायांना सुद्धा त्यांनी क्षमा करून पित्याकडे प्रार्थना करत आहे, हे बापा यांना क्षमा कर, कारण ते काय करीत आहेत त्यांना समजत नाही. हे एक खरोखर एक मोठी गोष्ट आहे आणि असं कधी कोणीही शिकवलेलं नाही. जगामध्ये कोणी दुसरा व्यक्ती अशा प्रकारे शिक्षण दिले नाही. फक्त येशू एकमात्र व्यक्ती आहे की त्याने अशा प्रकारे घनघोर दुःख दिल्यावरही त्याने आपल्या मारणेवाल्यांना त्यांनी क्षमा केली आणि पित्या परमेश्वराकडे क्षमा मागितली. जग ह्या गोष्टीला कशा प्रकारे पाहते? जगामध्ये आम्ही काय पाहतो? आम्ही पाहतो की जर कोणाचा काही अपमान झाला किंवा कोणाला काहीतरी दुःख झालं तर ते व्यक्ती मी कशा प्रकारे त्याचा बदला घेईल याची वाट पाहत राहते. मी कसं त्या दुसऱ्या व्यक्तीला खाली टाकेल याची वाट पाहत राहते आणि त्याला, आपल्या दुश्मनाला किंवा वैऱ्याला हरवल्यानंतर, त्याच्यावर जिंकल्यानंतर, त्याच्यावर विजय मिळवल्यानंतर यांना आनंद होते की मी त्यांना हरवलेला आहे, मी त्याचा बदला घेतलेला आहे, मी त्याला शिकवलेला आहे.
अशा प्रकारे त्याच्या हारण्यावर आपण आनंद करतो, हे असं जग आहे. आणि तरी परंतु येशू तशा प्रकारे नाही. येशू त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या अडचणीमध्ये, त्यांच्या पापामध्ये, त्यांना त्याच्या पापातून मुक्ती मिळण्यासाठी त्यांनी देवबापाकडे प्रार्थना केली. प्रियजन हो, अशा प्रकारे पुष्कळ ठिकाणी आम्ही पाहतो की येशूने अशा प्रकारे आम्हाला शिकवण दिली. पुष्कळ ठिकाणी आम्ही पाहतो की अशा प्रकारे येशूनं आम्हाला शिकवलं की त्याच्याद्वारे हे जग एकदम विस्मित आणि अचंब्यात पडलेलं आहे. आणि म्हणून प्रियजन हो, आम्हाला येशूचे हे उद्गार एक अतिशय विचार करण्यासाठी मजबूर करते की येशूने त्याला मारून टाकलेल्या लोकांसाठी सुद्धा त्यांनी परमेश्वराकडे प्रार्थना केली. एवढे घनघोर दुःख दिल्यानंतरही त्यांनी त्याला क्षमा केलं. एवढे त्याला त्रासामध्ये त्याला मारून टाकल्यावरही त्यांना क्षमा केलं. प्रियजन हो, आम्हाला सुद्धा प्रभू येशू अशा प्रकारे शिक्षण देत आहे, शिकवण देत आहे की आमच्या जीवनामध्ये सुद्धा असे पुष्कळ प्रसंग येतात. आम्ही कधी कधी म्हणतो की हे एवढं दुःख देणारा व्यक्ती याला मी क्षमा करणार, हे बिलकुल क्षमा करण्या लायकीचा नाही, हे बिलकुल याला माफ करण्याच्या लायकीचा नाही. अशा प्रकारे एखाद्यानं कोणाची इज्जत लुटली असेल, एखाद्यानं कोणाची एकदम फसवणूक केली असेल, एखाद्याला खर्चामध्ये डुबवले असेल, एखाद्याला त्याची प्रॉपर्टी नष्ट केली असेल, अशा प्रकारचे दृश्य पाहिल्यानंतर असं वाटते की ह्या व्यक्तीने मला अशा प्रकारे केलं, याला बिलकुल क्षमा करण्यालायक नाही आहे, अशा प्रकारे आम्ही मानतो. आणि कोणी कोणी काय करते पहा, कधी कधी काय म्हणतं, ठीक आहे मी त्याला क्षमा करतो, ठीक आहे झालं तर त्याला मी क्षमा, असं म्हणणारे लोकंसुद्धा तोंडाने तर क्षमा करतो म्हणून म्हणतात, परंतु त्यांचा व्यवहारामध्ये ती क्षमा दिसत नाही. त्यांच्याशी बोलणार नाही, मी क्षमा केलं परंतु मी कधी बोलणार नाही, मी त्याच्याकडे कधी जाणार नाही, मी तर क्षमा केलं, अशा प्रकारे बोलणार. म्हणजे कंडिशनल, म्हणजे काहीतरी अट ठेवून क्षमा करणार लोक आहेत. त्याच्याशी बोलणार नाही, त्याच्याजवळ जाणार नाही, अशा एवढ्या दुःख देणाऱ्या व्यक्तीच्या जवळ मी जाणार नाही, अशा प्रकारे. म्हणजे पूर्णपणे क्षमा केलेली नाही आहे, पूर्ण तोंडाने क्षमा केलेला आहे. प्रियजन हो, येशूनं तसं नाही केलं. येशूनं पूर्णपणे अंतःकरणातून क्षमा करून दिली, अंतःकरणातून क्षमा केली आणि प्रार्थना करत आहे पित्या परमेश्वराकडे, हे बापा यांना क्षमा कर, यांना क्षमा कर, कारण ते काय करत आहेत त्यांना समजत नाही. म्हणून प्रिय बंधूंनो, आमच्यासाठी फार मोठी शिकवण आहे, ह्या जगासाठी एक फार मोठी शिकवण आहे, या जगासाठी एक मुक्तीचा एक मार्ग आहे. क्षमा केल्याने सर्व प्रकारचे बंधन तुटून जातात. येशूने कशासाठी क्षमा केली, का म्हणून त्या शिष्यांना क्षमा केली किंवा का म्हणून त्या शिपायांना क्षमा केली? अशासाठी की त्याचे कार्य अधुरे राहू नये, त्याच्यामुळे कोणी बंधनात येऊ नये, येशूमुळे कोणी दुःखामध्ये राहू नये आणि कोणी फाश्यामध्ये पडू नये. प्रियजन हो, अशासाठी येशूने त्यांची क्षमा केली, अशासाठी की येशूचे कार्य पूर्ण होण्यासाठी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट प्रियजन हो, त्या शिपायानं तरी असा कधी विचार केला नसेल, त्यांना एक नवल वाटलं असेल की आम्ही एवढा याच्यावर अत्याचार केला तरी याने आम्हाला क्षमा केला, आम्ही एवढ्या याच्यावर याला दुःख दिलं, थट्टा केली, अपमान केला, त्याला एकदम एक अतिशय दुःख दिलं, त्याचं रक्त सांडलं, अशा व्यक्तीला तो क्षमा करत आहे म्हणून त्यांना एक नवल वाटलं असेल. आणि खरोखर प्रिय बंधू आणि भगिनींनो, अशा येशूच्या काही काही गोष्टी एकदम नवल करण्यालायक आहेत. आणि जेव्हा अशा प्रकारे जे दृश्य पाहिल्यानंतर किंवा गोष्ट घडल्यानंतर आमचं मन बदलूनच जाणार. येशूच्या प्रत्येक वचनाने, येशूच्या प्रत्येक कार्याने प्रत्येक लोकाचं मन बदललेलं आहे, नवल वाटलेलं आहे, परिवर्तन झालेलं आहे, त्याच्या जीवनामध्ये बदल घडलेला आहे. प्रियजन, येशूने केलेल्या क्षमादानाविषयी आपण चिंतन केल्याने आम्हाला खरोखर एक नवीन जीवन मिळते किंवा आम्हाला नवीन मार्ग मिळते, आमचे नवीनीकरण होते. आणि म्हणून प्रियजन हो, आम्हाला कितीही कोणीही आमच्या विरोधात असेल किंवा आमचा अपमान केला असेल किंवा त्रास दिला, आपण पूर्णपणे क्षमा करून द्यावं म्हणून आम्हाला येशू शिकवत आहे. या आम्ही बायबलमध्ये वाचतो, जेव्हा पेत्राने येशूला म्हटलं का गुरुजी, माझा भाऊ माझ्या विरुद्धामध्ये किती वेळा पाप केला तर मी त्याला क्षमा करू, 7 वेळ का म्हणून पेत्राने विचारले. येशूने काय म्हटलं, मी तुला असं म्हणत नाही की 7 वेळा, तर 7च्या 70 वेळा. प्रियजन हो, क्षमा करण्यासाठी मोजमाप नसावं, क्षमा करण्यासाठी लिमिट नसावं. म्हणून प्रभू येशू आम्हाला सांगत आहे की तुम्ही मोजून मापून क्षमा करू नका, त्या क्षमेला पूर्णपणे क्षमा करून ते सोडून द्या आणि बदलून टाका. असं विचार करा की यांनी मला काही केलेच नाही, तेव्हा ते पूर्णपणे क्षमा होते. आणि ह्या क्षमेने दोघंही बंधनमुक्त होतात, वाईट करणाराही आणि क्षमा करणाराही, पाप करणाराही आणि क्षमा, दोघंही बंधनमुक्त होतात. आणि म्हणून त्या बंधन मुक्तीमध्ये आमचे जीवन आहे, अनंत जीवन आहे. म्हणून आपण क्षमा करूया आणि हा धडा आपण शिकूया. येशूने अशा प्रकारे पुष्कळ गोष्टी आम्हाला शिकवलेल्या आहेत. आणि येशूने आम्हाला एवढे घनघोर दुःखामध्ये सुद्धा त्यांनी जेव्हा क्षमा केली तेव्हा आम्हाला खरोखर एक एक धडा शिकण्याची गोष्ट आहे. येशूने तो निर्दोष असताना सुद्धा त्याला अशा प्रकारची शिक्षा झाली. तो निर्दोष असताना सुद्धा एवढी शिक्षा झाली, हे एक शिकण्यासाठी सारखी गोष्ट आहे. आणि तो क्रुसाची पीडा त्यांनी आमच्यासाठी, सर्व जगासाठी सहन केली, हे शिकण्यासारखी गोष्ट आहे. येशूने एवढा मोठं त्याच्यावर संकट आलं तरी त्याने चुपचाप सहन केलं. एवढा मोठा अन्याय त्याच्यावर झाला तरी त्याने हू शब्द म्हटलं नाही. त्याने विनम्र त्यांनी स्वीकार केलं. खरोखर हे आम्हाला शिकण्यासारखी गोष्ट आहे. त्यांनी पापाची क्षमा केली. ज्या ज्या लोकांनी त्याच्या विरोधामध्ये पाप केलं त्या सगळ्याची क्षमा केली. हे एक आम्हाला शिकण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यांनी शत्रूवर सुद्धा प्रेम केले आणि आम्हाला प्रेम करायला शिकवलं. हे सुद्धा आमच्यासाठी शिकण्यासाठी गोष्ट आहे. आणि प्रिय जन हो, शिष्यांचे त्यांनी पाय धुतले. त्यांनी शिष्याचे पाय धुतले आणि त्यांना म्हटलं का मी तुमचा गुरु असून सुद्धा मी तुमचे पाय धुतो, तर तुम्ही सुद्धा एक दुसऱ्याचे पाय धुतले पाहिजे. जन हो, आमच्यासाठी हे एक सर्व येशूचे कार्य आमच्यासाठी एक मोठी शिकवण आहे आणि म्हणून आम्हाला हे शिकण्याची गरज आहे. आणि येशूने ज्याप्रमाणे आपल्या मारणेवाल्याला क्षमा केली, त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा व्यवहारामध्ये जीवन जगत असताना कोणी लहान किंवा मोठे किंवा काही नाही काहीतरी आमच्या विरोधामध्ये जेव्हा पाप करतात, अन्याय करतात, दुःख देतात, त्या सर्वांना आपण क्षमा करावं, अंतकरणातून क्षमा करावं आणि एक बंधन मुक्त होऊन एक विश्वासाचं, प्रेमाचं, शांतीचं जीवन जगावं. प्रियजन हो, आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. अशा प्रकारे जीवन जगून आम्ही एक चांगलं जीवन, विश्वासाचं जीवन जगण्यासाठी आपण प्रयत्न करूया. प्रभूकडे प्रार्थना करूया.